ह्याचा आणि त्याचा काही संबंध नाही आहे.
आम्हाला नाही हो, आम्हाला गोळ्या काय बाहेर आम्हाला खान घेणं होत नाही लस बघा.
परत पुन्हा ह्या दवाखान्यात पाऊल ठेवू देणार नाही तुम्हाला सर्टिफिकेट नसेल तर.
आम्हाला कुठल्या का नाव ठेवू ना, कुठं ब- बाहेर तर दवाखाना नाही का?
बाहेरच नाही, कुठंच नाही,
आ, कुठल्या का पुन्हा मतदान येणार नाही का तिने?
मतदान पण नाही, काहीच नाही, राशन नाही, मतदान नाही.
नाका नसणार, नाका नसणार, पंजाब पाकिस्तानला जाऊन राहील, नाका नसणार. हा हा जाऊन राहील तिकडे जाऊन राहील, नाका नसणार मतदान, तिकडे जाऊन राहील,
पाकिस्तानला कोण येऊ देणार तुम्हाला, करोना होणार आहे तर.
कसं काय मामा?
बाहेर देशात कुठे जाऊन राहील. तू काय बी करलं तू लस घ्या आणि ही घ्या, मेल्यावर हो का जिम्मेदार घेता लस?
हो हो घेतो, चला देतो, चला आधी लस घ्या आणि मग देतो.
हा द्या लिहून द्या पन्नास रुपये कॅम्प. हा नाही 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 कॅम्प लिहून द्या घेता दोन चार.
स्टॅम्प लातूरला जाऊन आणावं लागतं का? इथून असते.
नाही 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 कॅम्प आणतो ना मी उद्या, उद्या आणतो अवश्य पन्नास रुपयाचा.
घेऊन या, चला. हा घेऊन या. हा हा
मेल्यावर तुम्ही जिम्मेदार राहावा, आमच्या घरातलं कुणी माणूस गेला तर तुम परिवार आमचं पुरं सांभाळायचं तुम्ही.
करोनामुळे मेलं तरच. हा तुम्ही कशामध्ये करोना ऐका, हा काही नाही, त्यांनी नाही करोना झाल्यामुळे मेले, लस
नाही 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 इंजेक्शन घेऊन लस घेऊन मेल्यात चार माणसं माझ्या गावात मेल्यात लस घेऊन, चार माणसं मेल्या, तुम्हाला का माहिती आहे?
कोणते मेले?
लस
हा
कोणते मेले?
घेतल्यामुळे नसते मरत हो.
हा काही बालू एक मेला, गुप्तात
नाव सांगा.
कशामुळे मेलं?
एक मेला, पुन्हा हे ढोरमाऱ्याचं नाही नवनाथ मेला.
करोनामुळे मेलं कशामुळे?
हा करोना ही लस घेऊन मेले.
नाही नाही, त्यांना अटॅक आलाय, अटॅक.
अहो, त्याला अटॅक आलता, बालूला लिव्हरवर सूज होती, त्याचं बीपी तेच होत.
अहो ते हार्ट अटॅक नाही काय नाही, काल परवा जी आणून मेली सोलापूरला लसणं, तुम्हाला काय माहितीये?
होय, पिऊन पिऊन त्याला गेलं हातानं.
त्याच्यात दोन प्रकार आहेत लस घ्या, ते काय तुम्हाला हिडीओ करून घ्यायचे तेवढे घ्या आणि तिथे लावा, ह्याच्यावर केंद्रावर लावा आणि दिल्लीला द्या मोदीकडे, घ्या व्हिडिओ करून घ्यायचे.